आपण सगळे सतत एका मोठ्या भ्रमात जगत असतो की काहीही करायचं असेल तर आहे भरपूर वेळ. घरातल्यांबरोबर वेळ घालवायचा आहे तरी आपल्याला वाटतं करू की निवांत, भरपूर वेळ आहे आपल्याकडे. आपल्या कितीतरी छंदांसाठी, आवडींसाठी सध्या आपल्याकडे वेळ नसतो. आपल्याला वाटतं आहे नंतर वेळ, करू आरामात सगळं. आणि अशात अचानक आपल्या ओळखीची एखादी मध्यमवर्गीय व्यक्ती गेल्याची बातमी कळते आणि कधीतरी तिनेच आपल्याबरोबर शेअर केलेल्या अनेक गोष्टी आठवतात की तिला कितीतरी गोष्टी करायच्या होत्या, अमुक अमुक ठिकाणी जायचं होतं, अमुक गोष्टी पाहायच्या होत्या, मुलांबरोबर वेळ घालवायचा होता, नवऱ्याबरोबर फिरायचं होतं आणि सगळं सोडून अचानक ती एक दिवस जाते. आपण खडबडून जागे होतो, आपण भानावर येतो आणि कटू सत्य पण अगदी जगातलं एकमेव सत्य आपल्या लक्षात येतं की वेळेची गॅरंटी नाही. आहे भरपूर वेळ, करू आपण निवांत म्हणून आपण कितीतरी पुढे ढकललेल्या गोष्टी आपल्याला सुद्धा आठवायला लागतात. खरं तर आपल्या प्रत्येकाचीच ही स्टोरी असते, पण जोपर्यंत आपल्या जवळचं, आपल्या माहितीतलं कुणीतरी जात नाही तोपर्यंत आपण भानावर येत नाही. त्यामुळे करू निवांत 50शी नंतर, 60शी नंतर करण्यासाठी म्हणून ज्या गोष्टी ठेवल्या असतील त्या गोष्टी करण्याची वाट पाहत बसू नका. जेवढ्या गोष्टींचा आनंद घेता येतोय, जेवढ्या गोष्टी करणं आत्ता शक्य आहे त्या गोष्टी करा, त्याचा आनंद मिळवा. वेळ कुणासाठीही थांबत नाही आणि मुळात वेळ आहे हाच मोठा भ्रम आहे, ज्या भ्रमात आपण सगळे जगतोय.